चुकलं मागलं शिवा बाहेरच शिवा आतलं 33 कोटी देव गोंधळाशी आलं भोळ्या भक्ताला प्रसन्न होऊन आशीर्वाद दिलं.
शिवा बाहेर शिवा आतलं 33 कोटी गोंधळाशी आल भोळ्या भक्ताला प्रसन्न हो. रविवार दिवस मोठ्या नेमाने उगवाला,
रविवार दिवस मोठ्या नेमान उगवाला,
रविवार दिवस मोठ्या नेमाने उगवाला. या चिंध्रण गावात एक बोंब उठली, या चिंध्रण गावात एक बोंब उठली, एक बोंब उठली, दिवट्याची प्यांड फाटली, एक बोंब उठली, दिवट्याची प्यांड फाटली.
असती असती असती.
घेते आता उखाणा, पण त्याआधी धन्यवाद करते इथे आलेल्या सर्व पाहुण्यांना. तुमच्यामुळे वाढली शोभा या मंडपाची. प्रतिकरावांचं नाव घेऊन सुरुवात होईल आता रोज प्रत्येक दिवसाची.
गोंधळाचा कार्यक्रम चालू आहे आता. गोंधळाचा कार्यक्रम चालू आहे.
सदानंदाचा
येलकोट.
मोह महिषासुर मर्दनाला
ओह महिषासुर मर्दान लागोनी,
विविध तापाची कराया
नाही वर्म जेवायला बसलेले आहेत.
वाडीत जाईन तुझ्या. हा दिसून जेवतो.
नमस्कार. नाही नाही, कसं आहे पापड आपला जेवण? पापडच राहिले.
पापड पापड केवढा घेतलाय?
कोण चुरा करून इथं काय आहे?
मस्त लागतं पापड, आवडतं मला पापड, जास्त आवडतं.
तुला अजून काय काय आवडतं?
सगळं जेवण सगळं आवडतं मला. हा.
जामून संपल्या.
संपली.
वीरा ढेंगडक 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 ढेंगडक.
ती पण काकाची.
विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. हा विठ्ठल. बाबू आतोची हल्दीला कसा नाचायचा?
ढेंगडक ढेंगडक ढेंग.
हा.
तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, भवानी कोण झाली? आई झाली आपली.
जेजुरी 9 लाखाचे पाय आई भवानी.
झाला डान्स.
इकडं
ए बाजू.
भवानी आली रे भवानी आली,
भवानी आली रे भवानी आली.
भवानी आली,
नाचत नाचत भवानी आली,
भवानी आली या रागात भंडार खोबर उधळत.
भवानी आली रागात भंडार खोबर उधळत.
भवानी आली या रागात भंडार खोबर उधळत.
भवानी आली रागात भंडार खोबर उधळत.
रविवार दिवस मोठ्या नेमाने उगवाला.
रविवार दिवस मोठ्या नेमान उगवाला.
रविवार दिवस मोठ्या नेमाने उगवाला.
रविवार दिवस मोठ्या नेमान उगवला.
जेजुरीचा देव देव भक्ता घरी आला. जेजुरीचा देव देव भक्ता घरी आला.
जेजुरीचा देव देव भक्ता घरी आला. जेजुरीचा देव देव भक्ता घरी आला.
बानू बानू म्हणता वेड लागल देवाला.
बानू बानू म्हणता यार लागल देवाला.
बानू बानू म्हणता वेड लागलं देवाला.
बानू बानू म्हणता याड लागल देवाला.
सजविला घोडा गेला बानूच्या गावाला. सजविला घोडा गेला बानूच्या गावाला.
सजविला घोडा गेला बानूच्या गावाला. सजविला घोडा गेला बानूच्या गावाला.
जेजुरी गडाला 9 लाख ती पायरी.
आजे दुरी गडाला नव लाखाची पायरी.
जेजुरी गडाला 9 लाख ती पायरी.
आजे दुरी गडाला नव लाखाची पायरी.
9 लाख ती पायरी. देवनांद तो मल्हारी. 9 लाख ती पायरी. देवनांद तो मल्हारी.
नव लाखाची पायरी देवनाथ तो मल्हारी. नव लाखाची पायरी देवनाथ तो मल्हारी.
लोलो लागला लो आंबेचा लोलो लागला लो.
ए लोलो लागला लो आंबेचा लोलो लागला लो.
माऊरगडी रेणुके तू गोंधळाये.
गोंधळ मांडील गोंधळाये.
माऊरगडी रेणुके तू गोंधळाये.
गोंधळ मांडील गोंधळाये.
नंतर फोटो काढा ना, आता काम आहे तुमचं.
पुरच्या तुकाई गोंधळाये.
गोंधळ मांडील गोंधळाये.
पुरच्या तुकाई गोंधळाये.
गोंधळ मांडील गोंधळाये.
कोल्हापूरच्या लक्ष्मी गोंधळाये.
गोंधळ मांडील गोंधळाये.
कोल्हापूरच्या लक्ष्मी गोंधळाये.
गोंधळ मांडील गोंधळाये.
आईच्या खंडोबा गोंधळाये.
गोंधळ मांडील गोंधळाये.
आईच्या खंडोबा गोंधळाये.
गोंधळ मांडील गोंधळाये.
पालीच्या खंडोबा गोंधळाये.
गोंधळ मांडील गोंधळाये.
तुरीच्या मल्हारी देवा गोंधळाये.
गोंधळ मांडील गोंधळाये.
तुरीच्या मल्हारी देवा गोंधळाये.
गोंधळ मांडील गोंधळाये.
गंगापूरच्या महादेवा गोंधळाये.
गोंधळ मांडील गोंधळाये.
धनीच्या विठोबा गोंधळाये.
गोंधळ मांडील गोंधळाये.
धनीच्या विठोबा गोंधळाये.
गोंधळ मांडील गोंधळाये.
आळंदीच्या ज्ञानोबा गोंधळाये.
गोंधळ मांडील गोंधळाये.
देहूच्या तुकोबा गोंधळाये.
गोंधळ मांडील गोंधळाये.
देहूच्या तुकोबा गोंधळाये.
गोंधळ मांडील गोंधळाये.
अर्ध्याचे एकविराई गोंधळाये.
गोंधळ मांडील गोंधळाये.
आलं राहिलं साहिलं चुकलं माकलं शिवा बाहेर शिवा आतलं 33 कोटी देव गोंधळाशी आलं आलं भोळ्या भक्ताला.
राहिलं सायलं चुकलं मागलं शिवा बाहेरच शिवा आतलं 33 कोटी देव गोंधळाशी आलं भोळ्या भक्ताला.
प्रसन्न होऊन
प्रसन्न होऊन आशीर्वाद दिल दादे.
खंडरायाच्या लग्नात बानू नवरी नटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली.
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
खंडरायाच्या लग्नाला आले वराडी कोण कोण,
आले वऱ्हाडी कोण कोण, आले वऱ्हाडी कोण कोण,
संग घेऊन सरस्वतीला आले गणपती गजानन,
आले गणपती गजानन, आले गणपती गजानन,
संग घेऊन सरस्वतीला आले गणपती गजानन.
आले गणपती गजानन, आले गणपती गजानन.
त्या साखर पुड्याची मग साखर वाटली, त्या साखर पुड्याची मग साखर वाटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
ए नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
खंडरायाच्या लग्नाला आले वराडी कोण कोण,
आले वऱ्हाडी कोण कोण, आले वऱ्हाडी कोण कोण,
संग घेऊन पार्वतीला आले शंकर भगवान,
आले शंकर भगवान, आले शंकर भगवान,
संग घेऊन पार्वतीला आले शंकर भगवान.
आले शंकर भगवान, आले शंकर भगवान.
त्या जेजुरी गडावर दिवटी दीपमाळ पेटली, त्या जेजुरी गडावर दिवटी दीपमाळ पेटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
ए नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
खंडरायाच्या लग्नाला आले वराडी कोण कोण,
आले वऱ्हाडी कोण कोण, आले वऱ्हाडी कोण कोण,
संग घेऊन रोहिणीला आले चंद्र नारायण,
आले चंद्र नारायण, आले चंद्र नारायण,
संग घेऊन रोहिणीला आले चंद्र नारायण.
आले चंद्र नारायण, आले चंद्र नारायण.
खंडरायाला बानाई चंदनपुरात खंडरायाला बानाई चंदनपुरात भेटली, नवरी नटली अलबाई सुपारी फुटली, नवरी नटली अलबाई सुपारी फुटली.
ए नवरी नटली कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
या चिंद्रन गावात एक बोंब उठली, या चिंद्रन गावात एक बोंब उठली, एक बोंब उठली, दिवट्याची प्यांड फाटली, एक बोंब उठली, दिवट्याची प्यांड फाटली,
अरे बोंब उठली देवट्याची चड्डी सुटली, बोंब उठली देवट्याची चड्डी सुटली.
एक बोंब उठली, दिवट्याची चप्पल तुटली, एक बोंब उठली, दिवट्याची चप्पल तुटली.
अरे बोंब उठली देवट्याची चड्डी सुटली, बोंब उठली देवट्याची चड्डी सुटली.
फक्त हा बसताना जास्त बस.
तांदूळ घ्या तुम्हाला.
थोडं इकडे द्यावं.
शुद्ध शाकाहारी बकरा.
बसा खाली, खाली बसा.
तिन्ही तिन्ही तालवरती चंडी झळकतो, आईचे पोलाल वाक्या वाजे खुळखुळा, पिपरीच्या झणकाल अंबा चाले वेढाला, शिवरूप सुंदर माया देखी डोळा, पिपरीच्या झणकाल अंबा चाले वेढाला, नाकी मुक्ता फळ सुवर्ण हिरेच्या ज्योती, भावे शरण ल्याली भक्ती शरण ल्याली एका वरी ठेवलीला, रूप तुझे पाहता मेरू दिसे ठेंगणा, विनवीदास नामाईचा येतो दर्शना, सप्तशृंगी डोंगर.
तर मित्रांनो बघा,
इतकंच चार्जर.
हे दिवट्याला जरा रंगव रे आई, दिवट्याला जरा रंगव, दिवट्याला दिवट्याला प्रत्येक
असती असती असती.
ते माईक त्यांच्या हातात एक नंबर काम.
प्रतीक्षा.
हे प्रतीक्षा, त्या निवेदाला पाणी टाक.
ते पाठ कुठे गेला?
चला चला पुढे, चला पुढे, चला.
हाय पिंकी ताई, बघितला का आमच्या खंडोबा कसा येतात कडक ना? कोण्या तर बघत राहिले. आई कसा काय एवढा कसा काय?
कुठून फॉरेन वर आले का?
तू फरक आहे ये दार्जिलिंग गेल्यानंतर ममताबा देवी वाटत.
मला माहिती नाही.
हे ड्युट्या नको बसला.
देवट्या मनात बसायला लागलं वाटतं. तेल टाकाचा आहे पण मला काम.
घेते आता उखाणा, पण त्याआधी धन्यवाद करते इथे आलेल्या सर्व पाहुण्यांना. तुमच्यामुळे वाढली शोभा या मंडपाची. प्रतिकरावांचं नाव घेऊन सुरुवात होईल आता रोज प्रत्येक दिवसाची.
वा वा वा, प्रतीक.